नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बऱ्याच वेळेस होतं काय, थंडीमुळे आपले हातपाय कमर तर सतत दुखतच असतात, परंतु कधी कधी हा त्रास नसताना देखील अचानकपणे सकाळी उठल्यावर कमर इतकी दुखायला लागते की आपल्याला उठायला बसायला देखील त्रास होतो आणि काय करावे काय नाही आपल्याला अचानकपणे झालेल्या त्रासामुळे सुधरत नाही. तर अचानकपणे जर आपली कमर दुखायला लागली तर यापासून सहजतेने सुटका करून अवघ्या एका दिवसात पूर्णपणे आराम देणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि अचानकपणे झालेल्या कमरदुखीच्या त्रासापासून यामुळे सुटका होणारच आहे, परंतु जर तुमची कायमस्वरूपी कमर दुखत असेल, कायमच तुम्हाला उठायला बसायला त्रास होत असेल तर यावर देखील हा उपाय अगदी रामबाण आहे आणि शंभर टक्के याचा फायदा होतोच आणि यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ. सुंठ म्हणजेच कोरडे केलेले आले. ही सुंठ थोडी कुटून याची घरीच पावडर तयार करून घ्या. हे बघा, याप्रमाणे एक छोटी वाटी भरून येथे मी सुंठ पावडर घेतली आहे आणि येथे मी एक वाटी भरून आळशी म्हणजे जवस, यालाच आपण फ्लॅक्स सीड्स म्हणून देखील ओळखतो, ही घेतली आहे. ही आपण या पात्रात टाकून मंद आचेवर छान भाजून घेणार आहोत. आळशीमुळे कमरदुखीचा किती भयंकर त्रास असेल, हातपाय दुखण्याचा त्रास असेल तर हा सहजतेने निघून जाण्यास मदत होते आणि ही मंद आचेवर भाजल्यामुळे छान खरपूस भाजली जाते. याप्रमाणे छान भाजून घ्या. हे बघा, याप्रमाणे ही तयार झाली आहे. ही लगेचच एका पात्रात काढून घ्या. व दुसरे म्हणजे समप्रमाणात एक वाटी भरून आपल्याला पांढरी तीळ घ्यायची आहे. पांढऱ्या तिळेऐवजी आपण काळ्या तिळीचा वापर केला तरी देखील चालेल. दोन्हीपैकी जी तीळ असेल ती तीळ घ्या. तीळमुळे देखील शरीरात कॅल्शियमची कमतरता असेल तर ती भरून निघते, हाडे मजबूत होतात. जी हाडे ठिसूळ झालेली असतात, कमजोर झालेली असतात, हाडांमधील ग्रीस कमी झालेले असेल तर यावर तीळ खूप उपयुक्त ठरते. तर याप्रमाणे तीळ देखील मंद आचेवर छान भाजून घ्या आणि पुन्हा या पात्रामध्ये काढून घ्या. आणि तिसरे म्हणजे आपल्याला इथे मेथी दाणे घ्यायचे आहेत. मेथी दाणे अगदी नावाला थोडेसे भाजून घ्यायचे आहे, जास्त भाजू नका.
आणि मेथी दाण्यांची तर वेगळे काही सांगायची गरज नाही. मेथी दाणे हे आपल्या शरीराकरता इतके उपयुक्त आहे की यामुळे आपल्या संपूर्ण शरीराचे शुद्धीकरण तर होतेच, परंतु हाडांसाठी देखील हे खूप उपयुक्त आहे. यामुळे मसल स्ट्रॉंग होतात, हाडे मजबूत होतात, हाडांमधील ग्रीस भरले जाते, कमर हातपाय दुखणे यापासून सहजतेने सुटका होऊन पोटांचे विकार निघून जातात व हृदयासाठी देखील मेथी खूप मजबूत आहे व मधुमेहाचा त्रास असो, हृदयविकाराचा त्रास असो, यावर देखील ही मेथी खूप रामबाण आणि फायदेशीर ठरते. तर याप्रमाणे समप्रमाणात तीनही पदार्थ घेऊन मंद आचेवर छान भाजून येथे मी एका पात्रात काढून घेतले आहे. तर आता हे संपूर्णपणे छान थंड झाले की मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेणार आहोत. हे बघा, तीनही पदार्थ छान खरपूस भाजून अगदी बारीक अशी पावडर तयार होऊन आपल्याला याची मिळाली आहे. आता यामध्ये ही जी सुंठ पावडर तयार करून घेतली आहे ना, ही टाका. दोन हिरवे वेलदोडे घेऊन सोलून याचे दाणे यामध्ये टाकून द्या. हे बघा, इथे मी थोडीशी कुटून घेतली इलायची, हिरवी वेलची, हिरवे वेलदोडे. आणि यामध्ये आता दोन वाट्या भरून गूळ टाकायचे आहे. ज्या वाटीने आपण सर्व साहित्य घेतले आहे त्याच वाटीने दोन वाट्या गूळ आणि ही पुन्हा याप्रमाणे वाटून घ्या. हे बघा, याप्रमाणे पावडर छान तयार झाली आहे. अगदी एकजीव होऊन आपल्याला हे पदार्थ छान मिळाले आहे. याचे लाडू तयार व्हायला हवे इतपत यामध्ये साजूक तूप टाकायचे आहे, म्हणजे वाळता यायला हवे. येथे मी साजूक तूप गाईचे वापरले आहे. तुम्ही गाईचे किंवा म्हशीचे जे असेल ते या ठिकाणी वापरू शकतात. हे बघा, याप्रमाणे छोटे छोटे असे लाडू तयार करून घ्या. हे लाडू जे आहेत ना, हे आपल्या शरीराकरता फायदेशीर आहेच, परंतु खाण्यास देखील चविष्ट लागतात आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही या लाडूचा उपयोग करा, कारण लहानांना देखील शरीर मजबूत ठेवण्यासाठी, थंडीपासून बचाव करण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. तसेच मोठ्यांना हाडांकरता व शरीराकरता देखील हे लाडू खूप फायदेशीर ठरतात. आणि हो, मी येथे दोन वाट्या भरून गूळ घेतले आहे. जर आपल्याला आवडत असेल तर गूळ आपण थोडे जास्त देखील टाकले तरी देखील चालेल. आपल्याला आवडत असेल तर थोडे जास्त टाका. याप्रमाणे छान छोटे छोटे लाडू वाळून घ्यायचे आहेत.
आता लाडूची रेसिपी सांगता सांगता मला आठवण आली. ॲक्च्युली माझ्या मिस्टरांची कमर दुखत होती, तर लहानपणी माझ्या आईने हे लाडू आम्हाला बऱ्याच वेळेस दिलेले आहेत. तर ती सांगायची की यामुळे कमर वगैरे दुखत नाही, त्रास होत नाही. तर मला आठवलं, मी सहज यांना करून दिले आणि त्यांच्या कमरेचे जे दुखणे आहे ना ते अगदी सहज एका दिवसात लगेच बरे झाले. फक्त सकाळी एक वेळेस व संध्याकाळी एक वेळेस, असे सकाळी उपाशीपोटी व संध्याकाळी रात्री जेवणानंतर असे दोन लाडू त्यांनी एका दिवसात खाल्ले आणि लगेचच त्यांना फायदा झाला. म्हणून मी हे लाडू तुम्हाला मुद्दाम करून दाखवले. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी तर अशीच खायचे लहानपणी मम्मी द्यायची म्हणून, परंतु याचा फायदा
खूप आहे हे आत्ता मला कळले, म्हणून मी मुद्दाम तुम्हाला ही रेसिपी दाखवली आहे. तर आपल्या लक्षात आलेच आहे हे कशाप्रमाणे बनवावे व याचा उपयोग कसा करावा. मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.